City News, वसा जनसेवेचा.
गेल्या अनेक दिवसांपासून मलकापूर नजीक असलेल्या पूर्णा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उत्खनन आणि वाहतूक होत असल्याची माहिती महसूल विभागाला सूत्रांकडून मिळाली. या अनुषंगानं तहसीलदार राहुल तायडे यांच्या आदेशान्वये तलाठी मनोज एदलाबादकर यांनी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांसह विना नंबर आणि अवैध रेतीनं भरलेल्या टिप्परला सिनेस्टाईल पाठलाग करून अखेर काळेगाव हरसोडा रोडवर पकडला आहे. याबाबत सविस्तर असे की पूर्णामाई नदीपात्रात महसूल प्रशासनाकडून वाळू तस्करी थांबवण्यासाठी निरंतर कारवाया सुरूच आहेत. तरी सुद्धा वाळू माफिया प्रशासनाची नजर चुकून अवैध वाळू उपसा आणि वाहतूक करतच होते. या वाळू माफियांना दणका देण्यासाठी अधिकारीही डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस टिपून होते. तहसीलदार राहुल तायडे यांना अवैध रेती वाहतूक करणारे एका विना नंबर टिप्परची माहिती दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मिळाली. त्या अनुषंगानं सकाळपासूनच नरवेल, कोटेश्वर, हरसोडा, काळेगाव, सावरगाव या परिसरात तहसीलदार यांच्या आदेशान्वये महसूल विभागाची एक टीम कर्तव्यावर होती. मिळालेल्या माहितीप्रमाणे विना नंबरचे एक टिप्पर, ज्यावर प्रथमदर्शनी भागात विठ्ठले आणि पाठीमागील भागात रावडी असं लिहिलेलं होतं. सदर टिप्पर चालकानं महसूल विभागाची गाडी पाहताच टिप्पर सुसाट वेगानं पळवला. पुढे सदर टिप्पर त्या पाठीमागे महसूल विभागाची गाडी असा सिनेस्टाईल पाठलाग सुरू होता. अखेर महसूल कर्मचाऱ्यांकडून सदर टिप्पर अडवले आणि चालकाची चौकशी केली असता सुरुवातीला चालकानं उडवाउडवीची उत्तरं दिली आणि टिप्पर घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि नंतर सदर टिप्पर मालक मुन्ना राठोड असल्याचं सांगितलं. त्यानंतर महसूल कर्मचाऱ्यांनी सदर टिप्पर मलकापूर उपविभागीय कार्यालयाच्या प्रांगणात लावण्यात येऊन कारवाई आणि पंचनामा प्रक्रिया सुरू केली असल्याची माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. सदरची कारवाई तहसीलदार राहुल तायडे यांच्या आदेशान्वये तलाठी मनोज एदलाबादकर, शिपाई सचिन गिरी, काळेगावचे पोलीस पाटील, वाहन चालक दिलीप तायडे या धाडसी टीमकडून करण्यात आली आहे. जिल्ह्यात एकही अधिकृत वाळू डेपो नसताना मलकापूर तालुक्यातील पूर्णा नदीतून हजारो ब्रास वाळूचा अवैध उपसा केला जातोय. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सर्व अधीनस्थ अधिकाऱ्यांना वाळू तस्करी थांबवण्याचे आदेश जारी केले आहेत. त्यानुसार मलकापूर तहसीलदार राहुल तायडे यांच्याकडून कर्तव्याचं पालन मौजे काळेगाव येथे अवैध रेती वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून राहुल तायडे तहसीलदार यांच्या आदेशान्वये काळेगाव येथे पोहोचलो असता रेतीनं भरलेलं टिप्पर आढळून आलं. पुढील दंडात्मक कारवाईसाठी सदर टिप्पर मलकापूर तहसील कार्यालय प्रांगणात जप्त करण्यात आले. पंचनामा करण्यात आलाय. सदर टिप्पर विना नंबरचा असून चालकाने दिलेल्या माहितीनुसार मुन्ना राठोड असं मालकाचं नाव आहे.
आज दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी मौजे काळेगाव, तालुका मलकापूर येथे अवैध रेती वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यावरून माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार काळेगाव येथे पोहोचलो असता रेतीने भरलेले टिप्पर आढळून आले. रेतीने भरलेले टॅ टिप्पर पुढील कारवाईसाठी, दंडात्मक कारवाईसाठी तहसील कार्यालय मलकापूर येथे जमा करण्यात आलेले असून जप्ती व पंचनामा करण्यात आलेला आहे.
टिप्परचा नंबर काय?
विना नंबर.
विना नंबर.
माल मालक कोण आहे सर? काही मालकबद्दल काही चौकशी केल्या गेली?
मालक यांचं नाव गाडीवर राठोड असं लिहिलेलं आढळलं.
ड्रायव्हरला विचारलं का तुम्ही?
हो, ड्रायव्हरला विचारलं आणि गाडीवर नाव लिहिलेलं आहे वाहनावर.
बरं. तर ही कारवाई आज सकाळपासून त महसूल विभाग पाठलागा पाठलाग करत होता असं माहिती होती. तर आणि ही फिल्मी स्टाईल कारवाई झालेली आहे. म्हणजे अखेर संध्याकाळपर्यंत महसूल विभागाला हे यश आलं असं म्हणता येईल का मग, रेती माफियांना कचाट्यात पकडण्यासाठी?
हो, यश आलं असं म्हणावं लागेल.
म्हणजे अर्थात तुम्ही पाठलाग करून गाडी पकडली.
गणेश सुरुसे.
कोणत्या गाडीवर होते तुम्ही?
टिप्परवर.
हे जे आज पकडली ते काय नाव आहे मालकाचं?
हो. मुन्ना राठोड.
मुन्ना राठोड.
राठोड.
गाडीवरती नंबर प्लेट नाही तरी तुम्ही चालवता?
नंबर प्लेट कलरिंग केलेलं आहे, नंबर प्लेट केलेली आहे.
कलरिंग? गाडीचे कागदपत्र आहे व्यवस्थित?
क्लिअर आहे. हो.
बरं. आणि ही अवैध वाहतूक जी चालू होती रेतीची, ही कुठून रेती भरल्या गेली
हे नरवेल.
आणि कुठे चालली होती?
हे काळेगावला.
काळेगाव. आज सकाळपासून गाडीचा पाठलाग होत होता महसूल विभागाची, याची माहिती तुम्हाला होती का?
नाही.
तुम्ही गाडी पळवली?
नाही, पळवली नाही.
मग काळेगावमध्ये कशी काय लागली?
काळेगाव माझं गाव आहे, तिथं मला ऑर्डर आली होती.
City news Buldana.